ओरिजिनल मेण आहे एकदम. आणि ही कढीपत्ता पावडर आहे आणि हे मध आहे आपलं. मध कसाही खोकला वगैरे असेल. मी गीतांजली दत्तात्रय चिखले, राहणार विठ्ठलवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आमचं मध बी पॉझिटिव्ह हनी पार्क मधुशक्ती नावाचं हे मध आहे आणि ह्या मधाची खासियत म्हणजे हे निर्भेसळ आहे. दुसरी गोष्ट, लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येक जण घेऊ शकतो. आणि हे मध हे आपल्या डायनिंग टेबलवर असणं तितकंच गरजेचं आहे की जेणेकरून आपण जर दररोज एक चमचा जर घेतला तर आपली इम्युनिटी पॉवर कंप्लीट वाढली जाते. त्याच पद्धतीने आपलं हित आहे आपल्या घरच्या शेतातलं कढीपत्ता पावडर. ही कढीपत्ता पावडर आपण दररोज जेवणातून जरी जेवणामध्ये टाकून खाली तरी चालते आणि तिचा केसांसाठी सुद्धा चांगला उपयोग होतो आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगला उपयोग होतो. तिसरी गोष्ट आहे आपला मेण. हे मेण इतकं ओरिजिनल आहे की आपलं ज्या टायमाला मध काढलं जातं, मध काढताना जे पोळ्यातलं मेण निघतं त्या मेणापासून हे बनवलेल्या वाती आहेत. तर ह्या एकदम म्हणजे केमिकल फ्री, कोणत्याच पद्धतीचं केमिकल त्याच्यामध्ये नाहीये, फक्त ते वितळवलेलं आहे आणि त्याच्यात वाती घातलेल्या आहेत. इतकं चांगलं चांगल्या ह्या मेणबत्त्या आहेत.
हॅलो, मी नीता गाडे. मी अ, तुमच्या तुमच्या सातारा शहरामध्ये अ, प्रथमच आलेली आहे. तुम- तुमचं अगदी दिवाळीची अ, अ, सणाची शोभा वाढवण्यासाठी मी तयार रांगोळ्या आणि उलन रांगोळ्या घेऊन आलेली आहे. तर तुम्ही अ, माझ्या स्टॉलला नक्की भेट द्या. आहे नारीशक्ती फाउंडेशन हॉल इथे आहे, तर तुम्ही नक्की या, मी वाट बघते. ओके. अ, ह्या ह्यामध्ये विविध प्रकारच्या रांगोळ्या आहेत. धनत्रयोदशीसाठी आहे, अ, वा- वसुबारससाठी आहे, शुभ दीपावली, पणत्या आहेत, मोर आणि पाटाच्या भोवती तुम्ही पट्ट्या पण लावू शकता. शुभ लाभ आहे. अशा खूप वेगवेगळे भरपूर डिझाईन्स आहे. तुम्ही नक्की या आणि प्रत्यक्ष खरेदी करा येऊन. धन्यवाद.
हाय, माझं नाव नम्रता माने आहे. आम्ही बारामतीहून आलो. माझ्या ब्रँडचं नाव जरीज विला आहे. आम्ही माहेश्वरी, आमची स्पेशालिटी माहेश्वरी हँडलूम आहे. आज आम्ही इथं नारी शक्ती फाउंडेशनच्या वतीनं जे ऑर्गनाईज करण्यात आलेलं आहे एक्झिबिशन, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. खूप छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे सातारकरांनी आणि नारी शक्ती फाउंडेशननी पण खूप छान असं ऑर्गनायझेशन केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि अ, तुम्ही सर्वांनी या एक्झिबिशनचा लाभ घ्यावा असं मी तुम्हाला सर्वांना सुचवू इच्छिते. Thank you.
नमस्कार, मी किरण. माझ्या ब्रँडचं नाव फुलान आहे. आमच्याकडे डिझायनर पंत्या आणि चौरंग आसन तुम्हाला मिळतील. हे एक्झिबिशन नारी शक्ती फाउंडेशन तर्फे ऑर्गनाईज केलेलं आहे. आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळतोय ह्या एक्झिबिशनमध्ये. तर ह्या एक्झिबिशनचा लाभ घेण्यासाठी सातारकरांनी अजूनही आमच्याकडे यावं, आमच्या अ, सगळ्या प्रॉडक्ट्सचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. Thank you.
Hello hello, मी काजल राहुल जाधव, न्युमरोलॉजिस्ट, टॅरो रीडर. मी आज साताराच्या नारी शक्ती हॉल फाउंडेशन इथे इव्हेंटसाठी आलेली आहे. तर हे माझे क्रिस्टलचे प्रोडक्ट आहे आणि मी tarot reading one to one sessions देत आहे ॲज अ कन्सल्टेशन. मित्रांनो, मी इथे थेरपी रिसोर्सची पण कन्सेप्ट घेऊन आलेली आहे, जी युनिक आहे. अ, हे बिझनेस बिझनेस ग्रोथसाठीच आपण स्पेशली डिझाईन केलेले आहे. हे कस्टमाइज आहेत आणि स्पेशली हे आपण ॲज अ कन्सल्टेशनमध्येच प्रोव्हाइड करतो, कारण की तुमची न्युमरॉलॉजी तुमचं भविष्य घडवत असते. म्हणून ते तुमचं भविष्य घडवण्यासाठीच ॲज अ कन्सल्टंट म्हणून मी ते तुम्हाला तुमच्या न्युमरॉलॉजीने आणि तुमच्या बिझनेस एरियानुसारच मी प्रोव्हाइड करणार. धन्यवाद. मी पुन्हा एकदा सगळ्यांना इथे इन्व्हाइट करते की तुम्ही इथे व्हिजिट करा आणि जास्तीत जास्त क्रिस्टल्स, थेरपी वॉचेसचा लाभ घ्या. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी पूजा भोसले पालांडे. मी पुण्यावरून आलेली आहे. आपलं हे सगळं ज्वेलरीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि सगळ्या सोन्याच्या डिझाईन्स आपण ब्रास आणि कॉपरमध्ये बनवतो. ह्याची बारा ते पंधरा वर्षे ही ज्वेलरी चांगली राहते आणि अ, आम्हाला साताऱ्यामध्ये नारी फाउंडेशनमध्ये बोलवलं गेलं होतं, तर त्यांचे आम्ही मनापूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी अ, आम्हाला इथे चान्स दिलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार. नारीशक्ती फाउंडेशन हॉलमध्ये सर्व सातारकरांचं मनपूर्वक स्वागत. बारामती मार्केट हे एक्झिबिशन पहिल्यांदाच साताऱ्यात आलेलं आहे आणि खरोखर सगळे स्टॉल अतिशय अ, वेगळ्या प्रकारचा दिवाळीचा स्टॉक घेऊन आलेत. ड्रेस असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, टॅरो कार्डचं जे एक वेगळं अ, अनुभव आहे तो मी आता इथं घेतेय. त्याच्यानंतर दिवाळीचा फराळ मिळणार आहे तुम्हाला. अजून अ, दहीवडा, अ, मिसळ आणि उद्यासाठी खास नॉनव्हेजच्या पण एका स्टॉलचं आयोजन आहे. तर सर्व सातारकर नागरिकांना आवाहन करते मी अ, नारी शक्ती फाउंडेशनच्या वतीने की तुम्ही नक्की भेट द्या, आपल्या नक्की पसंतीस उतरेल.